पुस्तक पेरियार ई व्ही रामास्वामी. आपण पाहणार आहोत दुसरे लग्न. डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या भेटीनंतर रामास्वामी periyar यांच्या सामाजिक लढ्याच्या चळवळीला अधिकच धारपणा आला होता. आता ते दक्षिणेत एक विद्रोही नेते म्हणून प्रसिद्ध झाले होते. इथला धर्म पैसा व प्रचार यामुळेच जिवंत आहे. धर्मात असे कोणतेही अलौकिक गुण नाहीत की ज्यामुळे ते जिवंत असावे. इथला देव आणि धर्म मनोविकाराचे चाळे आहेत, ते काल्पनिक आहेत. आम्ही वेदांचे दहन करण्याच्या बाजूचे आहोत. ज्या देवांनी अस्पृश्यता निर्माण केली त्यांचे तुकडे करून रस्ता तयार करण्यासाठी करावा. हिंदू धर्म हा एक दुर्गंधीयुक्त आहे, असे प्रखर व जहाल मत त्यांनी एकीकडे मांडित होते, तर दुसरीकडे त्यांच्या राजकीय खच्चीकरणाचे प्रयत्न होत होते. या दरम्यान एक दुर्दैवी घटना घडली. त्यांची पहिली धर्मपत्नी नागम्मा यांचे एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये अकाली निधन झाले. त्यामुळे रामास्वामी थोडेसे खचले गेले. एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये त्यांनी जुन्या जस्टिस पार्टीचे रूपांतर द्रविड कळघम या नवीन पक्षात केले. सार्वभौम व वर्णभेदरहित द्रविडनाडूची स्थापना हे त्यांच्या द्रविड कळघम पक्षाचे मुख्य ध्येय होते. पुढे रामास्वामी नायकर यांनी पहिली पत्नी वारल्यामुळे मणिअम्मा या आपल्या अठ्ठावीस वर्षीय असहाय्यिकेसोबत दुसरे लग्न एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये केले. त्यावेळी हे लग्न देखील एक क्रांतिकारी घटनाच ठरली होती. सत्तर वर्षीय पेरियार यांनी अठ्ठावीस वर्षीय मणिअम्माई समवेत विवाहबंधनात पेरियार यांच्या विवाहाच्या निषेधार्थ अण्णादुराई यांच्या नेतृत्वाखाली काही अनुयायांनी त्यांचा पक्ष सोडून द्रविड मुन्नेत्र कळघम हा नवा पक्ष एकोणीसशे पन्नासमध्ये स्थापन केला. निवडणूक लढविण्यासाठी मुख्यतः हा पक्ष अस्तित्वात आला होता. पक्षात फूट पडली. रामास्वामी यांचा तमिळ जनतेवरील वैयक्तिक प्रभाव कमी झाला नव्हता.